याकोब आणि एसाव जुळे भाऊ होते, पण ते खूप वेगळे होते. एसाव मोठा, मजबूत आणि खूप केसाळ होता, तर याकोब शांत स्वभावाचा होता आणि तो घरी राहायला अधिक पसंत करत असे. त्यांचा पिता इसहाक एसावला अधिक प्रेम करीत होता, कारण तो उत्तम शिकारी होता. पण त्यांची आई रिबेका याकोबला अधिक प्रेम करीत होती. एके दिवशी एसाव खूप दमलेला आणि भुकेला घरी आला. याकोब स्वादिष्ट जेवण शिजवत होता. एसावने त्याच्याकडे जेवण मागितले, पण याकोबने त्याच्याशी एक करार केला. तो एसावला अन्न देईल, पण त्याच्या बदल्यात एसावने त्याचे पहिल्या जन्माच्या हक्काचे वरदान त्याला द्यावे. एसावला त्यावेळी केवळ आपली भूक भागवायची होती, म्हणून त्याने आपला पहिला जन्माचा हक्क एका भांड्यातील जेवणासाठी विकून टाकला. काही वर्षांनंतर इसहाक वृद्ध व जवळजवळ अंध झाला होता. त्याने एसावला शेवटचे आशीर्वाद द्यायचे ठरवले. पण याकोब आणि त्याची आई रिबेका यांनी एक युक्ती आखली. रिबेकाने याकोबला एसावच्या कपडे घातले आणि त्याच्या हातांवर शेळीच्या कातड्याचे तुकडे लावले, जेणेकरून तो एसावसारखा केसाळ भासेल. याकोब इसहाककडे गेला आणि इसहाकने त्याला स्पर्श करून एसाव समजले. त्यामुळे इसहाकने याकोबला विशेष आशीर्वाद दिला. जेव्हा एसावला हे कळले, तेव्हा तो अत्यंत क्रोधित झाला आणि त्याने याकोबला मारण्याचा निश्चय केला. याकोबने आपला जीव वाचवण्यासाठी आपल्या मामाच्या घरी पळ काढला. रस्त्यात एका रात्री याकोब झोपला असता त्याला एक स्वप्न पडले. त्याने पाहिले की एक शिडी पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत पोहोचली आहे आणि देवदूत त्यावरून वरखाली जात आहेत. त्याच वेळी परमेश्वराने त्याच्याशी बोलून सांगितले, याकोब, मी तुझ्यासोबत आहे. मी तुला भरपूर संतती देईल आणि तुला कधीच सोडणार नाही. जेव्हा याकोब उठला तेव्हा त्याला समजले की तो जरी घरापासून दूर असला तरी परमेश्वर त्याच्यासोबत आहे. याकोब आपल्या मामाच्या घरी पोहोचला आणि अनेक वर्षे काम केले. त्याला राहेलशी लग्न करायचे होते, पण त्याच्या मामाने त्याला फसवून आधी लियासोबत लग्न लावून दिले. तरीही परमेश्वराने याकोबला खूप मोठे कुटुंब आणि संपत्ती दिली. दीर्घ काळानंतर परमेश्वराने याकोबला परत घरी जाण्यास सांगितले. पण याकोब भीतीत होता. एसाव अजूनही रागावलेला असेल का? त्याच्या घरी जाण्याच्या आदल्या रात्री अचानक एक व्यक्ती आली आणि संपूर्ण रात्रभर याकोबशी झुंजली. याकोब काहीही झाले तरी हार मानायला तयार नव्हता. शेवटी त्या माणसाने याकोबाच्या नितंबाला स्पर्श केला आणि याकोब शक्तिहीन झाला. त्यावेळी याकोबला समजले, हा कोणी साधा माणूस नव्हता, तर हा परमेश्वरच होता. याकोब म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. त्यावर परमेश्वराने त्याला आशीर्वाद दिला आणि त्याचे नाव बदलून इस्राएल ठेवले, ज्याचा अर्थ आहे जो परमेश्वराशी झुंजला. दुसऱ्या दिवशी याकोबने पाहिले की एसाव अनेक माणसांसोबत त्याच्याकडे येत आहे. याकोब खूप घाबरला, पण एसावने काहीही केले नाही. उलट त्याने धावत येऊन याकोबला मिठी मारली.
त्याने याकोबला क्षमा केली आणि दोघे पुन्हा भाऊ बनले. ही कथा आपल्याला येशूची आठवण करून देते. जसे याकोबच्या स्वप्नातील शिडी पृथ्वी आणि स्वर्गाला जोडते, तसेच येशू हा आपल्याला परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आहे. याकोबाने परमेश्वराशी झुंजले आणि बदलला गेला, त्याचप्रमाणे आपण येशूवर विश्वास ठेवला तर तो आपल्याला नवीन जीवन देतो. आणि जसे एसावने याकोबला क्षमा केली, तसेच येशू आपल्याला क्षमा करून प्रेमाने आपल्याला आपलेसे करतो. परमेश्वर याकोबासोबत होता आणि तो आपल्यासोबतही आहे. जर आपण येशूवर विश्वास ठेवला तर तो आपल्याला सदैव मार्गदर्शन आणि आशीर्वाद देईल. आजचे पाठांतरासाठी वचन उत्पत्ती अठ्ठावीस पंधरा. पहा, मी तुझ्याबरोबर आहे, जिकडे जिकडे तू जाशील त्या सर्व ठिकाणी मी तुझे संरक्षण करीन आणि तुला ह्या देशात परत आणीन. तुला सांगितले ते करीपर्यंत मी तुला अंतर देणार नाही. उजळणी करू. पहा, मी तुझ्याबरोबर आहे, जिकडे जिकडे तू जाशील त्या सर्व ठिकाणी मी तुझे संरक्षण करीन आणि तुला ह्या देशात परत आणीन. तुला सांगितले ते करीपर्यंत मी तुला अंतर देणार नाही. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.